आंबेपूर जिल्हा परिषद गटात शिवसेनेचे अधिकृत उमेदवार रसिका केणी आणि पंचायत समिती गणाचे अधिकृत उमेदवार कृष्णा लोभी, उमेदवार शैलेश पाटील यांच्या प्रचारार्थ गुरुवारी भव्य दिव्य अशी बाईक रॅली काढण्यात आली होती. या रेकॉर्ड ब्रेक बाईक रॅलीमुळे शिवसेनेच्या उमेदवार रसिका केणी, कृष्णा लोभी, शैलेश पाटील यांचा विजय निश्चित झाला आहे. या प्रसंगी बोलताना येथील सत्ताधाऱ्यांनी अनेक वर्ष मतदारांना विकासापासून दूर ठेवण्याचा प्रयत्न केला, परंतु यावेळी जनता विकास कामांची खोटी बिले काढणाऱ्यांना घरी बसवेल असा विश्वास शिवसेनेचे जिल्हाप्रमुख राजाभाई केणी यांनी व्यक्त केला आहे. सामरी, कुरडूस, नवखार, चिखली, हेमनगर, कुसुंबळे, देहेन मार्गे शहाबाज, पेझारी, पोयनाड मार्गे भव्य रॅली काढण्यात आली होती. या रॅलीत असंख्य शिवसैनिक, महिला व तरुण वर्ग सहभागी झाले होते. आज प्रचाराची सांगता करताना या ठिकाणी आलेल्या रॅलीमध्ये तरुण वर्गाचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यामुळे विजय निश्चित झाला आहे. तसेच बेरोजगारी आणि विकासाच्या मुद्द्यावर आम्ही ही निवडणूक लढवत असल्याचे उमेदवार रसिका केणी यांनी सांगितले.
त्यांनी मला तर वाटते कौल दिलेला आहे. नऊ तारखेला तुम्हाला समजेलच कोण जितेगा कोण हारेगा. कौल दिल्याप्रमाणे आपण मी तर विकासाच्याच मुद्द्यावर आजपर्यंत ही निवडणूक लढत आलेली आहे आणि विकासाचा मुद्दा घेऊनच यापुढे मी लढणार आहे. कारण जित इथे जे कित्येक वर्ष सत्ताधारी होते त्यांनी फक्त कामं न करता बिलं खाल्लीत आणि विकास कामं शून्य झालेलं आहे. ती सगळी राहिलेली विकास कामं मला जनतेच्या माध्यमातून, राजाभाई केणींच्या माध्यमातून करायची आहेत आणि प्रत्येक गावोगावी रस्ते, पाणी, लाईट या सुविधा, मूलभूत मूलभूत सुविधा जनतेला फक्त या मूलभूत सुविधांची जास्त गरज असते असं मला वाटतं आणि त्या सुविधा पुरवण्यासाठी मी तत्पर असणार आहे. या प्रचाराच्या माध्य माध्यमातून माझ्या खारेपाट विभागातील सगळ्या गोरगरीब जनतेला मी एक हात जोडून विनंती करीन की हा एक नवीन चेहरा तुमच्यासमोर आलेला आहे, तो फक्त विकासाच्याच कामाच्या द्वारे आलेला आहे. राजाभाई केणी हा एक विकास पुरुष, ह्याच्यावर विश्वास ठेवून येणाऱ्या सात तारखेला धनुष्यबाण या चिन्हावर ब बटन दाबून मोठ्या संख्येने तुम्ही मतदान करा आणि मला निवडून द्या, एवढंच सांगेन आणि थांबेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ह्या आंबेपूर जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये गेल्या पंधरा दिवस आम्ही जनतेच्या दारी जात आहोत आणि शिवसेना पक्षाचे तिन्ही उमेदवाराला विजयी करण्यासाठी आम्ही त्यांच्याकडे मतांच्या रूपाने जोगवा मागत आहोत. प्रत्येक गावामध्ये, वस्तीमध्ये, वाडीमध्ये जात असताना जनतेचाच असा चांगला असा प्रतिसाद आहे आणि ह्या आंबेपूर जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये बदल हा होणार आहे, कारण जनतेनेच ठरवलेला आहे, जनतेनेच ही निवडणूक स्वतः खांद्यावर घेतलेली आहे. आज तुम्ही बघितले असेल की बाईक रॅलीची जी निघाली त्या तीन हजाराच्या वर बाईक रॅलीमध्ये युवक युवती होत्या. त्यामुळे जनतेनेच हा उठाव केलेला आहे की ह्या आंबेपूर मतदारसंघातील जी घराणेशाही वर्षानुवर्षे होती ती कुठेतरी बदलायची आहे आणि त्यामुळेच बदल हा अटल आहे. त्यामुळे जनतेने ठरवलेलं आहे येणाऱ्या सात तारखेला धनुष्यबाणावरचे तिन्ही उमेदवार भरघोष मताने निवडून येतील.
तालुक्यामध्ये सध्या चर्चा चालू आहे, जयंताभाई खरं तर भाजप विरोधात बोलतायत, पण धनुष्यबाणा किंवा शिंदे गटाविरोध काही त्यांच्याकडून चर्चा काय, आपसात आपली काय मिटिंग झाली का किंवा काय झालंय का, काय सांगाल, म्हणजे काय आतून चर्चा आहे?
हे बघा, ह्या खारेपाटामध्ये कायमस्वरूपी शेतकरी कामगार पक्ष आणि काँग्रेस शिवसेना असं जे कायम चालू होतं, परंतु इथे भारतीय जनता पार्टीची कधीही कुठे नव्हती. त्यामुळे आता शेतकरी कामगार पक्षाची लोकं भाजपमध्ये आले. म्हणजे तिथूनच जे भावाचे होऊ शकले नाही, जे मामाचे होऊ शकलेत नाही, ते जनतेचे काय होणार? त्यामुळेच भाई जयंतभाईंनी जे काही भारतीय कमल फुलणार नाही असं खारेपाटामध्ये बोलले ते बरोबर आहे. कारण राजकारणामध्ये काही होऊ शकतो, कारण राजकारणामध्ये कोण कोणाचा कायमचा शत्रू नसतो, त्यामुळे राजकारणात काही होऊ शकतो. जयंतभाईंनी टीका केली नाही आमच्यावर, जी केली नाही किंवा आम्ही पण आम्ही सुद्धा त्यांच्यावर कुठेही टीका केलेली नाही. आमचा दोघांचाही विरोधक हा भारतीय जनता पार्टी आहे ह्या मतदारसंघामध्ये. ह्या जिल्हा परिषद मतदारसंघाची निवडणूक झाल्यानंतर जे आता आमच्या शिवसेनेचे चिन्हावर जे लढणारे उमेदवार आहेत, पंचायत समितीचे शैलेश पाटील असू द्या, कृष्णा लोबे असू द्या किंवा रसिका केणी जिल्हा परिषद उमेदवार असू द्या, हे विजय हा आमचा ठरलेला आहे. पाच तारखे सात तारखेला निकाल मतदान आहे आणि नऊ तारखेला निकाल आहे. निकाल झाल्यानंतर जे या मतदारसंघामध्ये एवढ्या वर्ष ज्यांनी सत्ता भोगली त्यांनी कुठल्याही प्रकारचा जनतेचा विकास केलेला नाही. या अनेक प्रकारचे इथे प्रकल्प येणार होते, पण ते प्रकल्प घालवण्याचं काम ह्या पेझारीच्या पाटील कंपनीने केलेलं आहे. त्यामुळे आम्ही विजयी झाल्यानंतर ह्या परिसरामध्ये आंबेपूर कुर्डू जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये एकोणीसशे पंच्याण्णव साली इंडस्ट्री झोन हा पट्टा लागू झाला, परंतु अजूनपर्यंत एक एकही प्रकल्प आला नाही. त्यामुळे प्रथम आमचा बेरोजगारीचा प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न असेल आणि इंडस्ट्री या भागामध्ये आणण्याचा प्रयत्न असेल आणि एम I D C लावून इथे अनेक कंपन्या आणण्याचा प्रयत्न असेल आणि त्या ह्याच्यातून आम्ही बेरोजगारीला रोजगार ने रोजगार देण्याचा प्रयत्न करणार आहोत.
रसिकाताई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। शिवसेना
जिंदाबाद,
राजा भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। रसिका ताई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।